अखंड हरिनाम सप्ताह. विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी, मौजे जवळा खुर्द, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
ज्या माणसाच्या डोक्यामध्ये सज्जन हो एकदा धर्माचं भूत घुसलं ना, ती माणसं स्वतःसाठी स्वतःच्या स्वार्थासाठी कधी जगतच नाहीत. जगत कल्याणासाठी जगतात सज्जन हो.
जगाच्या कल्याणा
च्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविधी परोपकारे परोपकारे, देह कष्टविधी परोपकारे. कोण? संतांच्या विभूती, जगाच्या कल्याणा. जे जगाच्या कल्याणासाठी जगतात त्या सगळ्या संतांच्या विभूती आहेत. कोणी असू द्या, संत म्हणजे काय असा वेगळा काही वेश परिधान केलेले तेच फक्त संत असतात असं काही नाही. पॅन्टवर असला तरी तो संत आहे. पॅन्ट शर्टवर जरी जीवन जगत असला, सामान्य माणसात राहत असला तो जर जगत कल्याणासाठी काम करत असेल तरी तो संत आहे सज्जन हो. माझ्या छत्रपती शिवरायांच्या जीवनातला एक गोड प्रसंग आहे बघा. ज्या वेळेला सिद्धी जौहर, त्या सिद्धी जौहराने ज्या वेळेला संपूर्ण गडाला घेरलं आणि छत्रपती शिवरायांना पकडण्याचा कट त्याने आखला, त्याच वेळेला सज्जन हो आता छत्रपती शिवरायांना बाहेर कसं पडावं याची पंचायत होते. चाळीस हजार सैन्य घेऊन आला होता सिद्धी जौहर. पण सज्जन हो तशाही परिस्थितीमध्ये छत्रपती शिवरायांनी दोन पालख्या तयार केल्या. एक एका पालखीमध्ये महाराजांना बसवायचं आणि एक पालखी मोकळी सोडायची. त्या वेळेला सज्जन हो त्या पालख्या निघाल्या, पण अगोदर पुढे गेलेली जी पालखी होती ती मोकळी पालखी होती. पालख्या ज्या वेळेला चालायला लागल्या, अंधार पडलेला होता आणि त्या अंधाऱ्या रात्रीमध्ये डोळे चमकायला लागले. काही हिंस्र प्राणी नव्हता, माणसाचे डोळे चमकत होते. आणि ज्या अर्थी त्यांनी अंदाज लावला होता, ज्या अर्थी माणसाचे डोळे इथं चमकतायत त्या अर्थी नक्कीच गुप्तहेर इथं बसलेले दबा धरून. आणि त्याच वेळेला सज्जन हो तिथे छत्रपती शिवरायांसारखाच दिसणारा दुसरा एक जवान सैनिक, नाव त्याचं होतं काय, शिवबा कासार. अगदी हुबेहूब छत्रपती शिवरायांसारखा दिसायचा. त्या नावे त्या त्या पालखीमध्ये त्याला बसवलं आणि ती पालखी पुढे गेली. सगळ्या सैनिकाला वाटलं की शिवाजी महाराज त्याच दिशेने गेलेत. सगळे लोक त्याच बाजूने पळाले आणि छत्रपती शिवराय एका पालखीमध्ये बसून तीनशे सैन्याला घेऊन आड मार्गाने निघाली यात्रा सज्जन हो. आड मार्गाने प्रवास करता करता मध्येच काही गावं लागले आणि चालता चालता मध्ये एक खिंड लागते बघा. अत्यंत प्रसिद्ध इतिहासातली ती खिंड, तिचं नाव आहे पावनखिंड. पण पावनखिंडीपर्यंतचा प्रवास झाला आणि त्या वेळेला शिवरायांच्या सोबत होता बाजी. बाजीच्या लक्षात आलं की आपला पाठलाग करत करण्यासाठी फौज येते पाठीमागून. आता ती फौज आपल्याला तिथपर्यंत पोहोचू देणार नाही. तिकडे ज्या पन्हाळगडावर जायचंय तिथं सुद्धा सूर्य सूर्य असणारे बंधू तेही तिथं वाट पाहतायत कधी महाराज येत आहेत म्हणून, आणि इकडूनही फौज आलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये बाजीनं सांगितलं, महाराज आता माझी एक विनंती नाही म्हणू नका महाराज. महाराज आता तुम्ही इथून पुढे जा, इथून पुढे आता तुम्हाला गडावर पोहोचण्यासाठी सहा घंट्याचा अवधी आहे. सहा घंटे लागणार आहे तुम्हाला तिथं पोहोचण्यासाठी. तोपर्यंत इथे हा बाजी ही खिंड लढवेल, तुम्ही चिंता करू नका महाराज. तिथे गेल्यानंतर फक्त मला सूचना करा, तिथे एक तोफेची सलामी तुम्ही मला द्या. इतिहास प्रसिद्ध आहे सज्जन हो. बाजी प्रभू खिंडीमध्ये दटून राहिला, फौज आल्या चाळीस हजार सैन्य, आणि इकडे बाजीच्या हातामध्ये बाजीजवळ फक्त दोन तीनशे सैन्य. दोन तीनशे सैन्याने चाळीस हजार सैन्याला रोखून धरलं होतं सज्जन हो. त्या दुर्जनांचा खात्मा करत दोन हातामध्ये दोन दांडपट्टे चालत होते. इतके भयानक चालत होते, एवढे भयंकर ते दांडपट्टे चालत होते की त्या सैन्याचा, त्या वैर्याच्या सैन्याचा असा ढीग खच तयार झालेला होता. इतका तरबेज असणारा बाज तो बाजी सज्जन हो लढत होता आणि लढता लढता शत्रूचा घाव मर्मी लागला. इकडे छत्रपती शिवराय पोहोचले. छत्रपती शिवराय पोहोचले आणि पोहोचल्यानंतर महाराजांनी तोफेची सलामी दिली. बाजी बाजी आम्ही पोहोचलोय बाजी, तुम्ही आता खिंड सोडून आमच्याकडे या, या बाजी तुम्ही या. बस त्या तोफेच्या सलामीची सलामीचा आवाज कानावर पडण्यासाठी तोपर्यंतच त्या बाजीनं आपलं शरीर टिकवून ठेवलं होतं सज्जन हो. बाजी लढत होता आपल्या जीवाची पर्वा न करता सज्जन हो. वाऱ्यासारखे ते पाते त्याच्या दांडपट्टे ते चालत होते. लढाई करता करता मुंडक तुटून पडलं सज्जन हो, हात तुटून पडले तरी तो बाजी लढतोयच. मला सांगायचं एवढं सज्जन हो, त्या बाजीनं आपल्या शिवरायांचं राज्य, आपलं स्वराज्य टिकावं, आपलं शिवराज्य स्वराज्य टिकण्यासाठी त्या बाजीनं बलिदान दिलं सज्जन हो. आपल्या स्वतःचा स्नेहाचं बलिदान दिलं आणि धर्माचं रक्षण केलं.
कारण धर्म रक्षणा रक्षण करणारा छत्रपती शिवराय तो म्हणतोय, बाजी बाजी म्हणतो महाराज तुम्ही गेलंच पाहिजे तिकडे, तुम्ही तिथे पोहोचलंच पाहिजे, लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगलाच पाहिजे. सांगायचे महाराज मला याच्यातून एवढंच, जर त्या काळामध्ये छत्रपती शिवराय तिथून जर अगदी सुखरूप सुटले नसते तर छत्रपती शिवरायांनी आपल्या धर्माचं रक्षण झालंच नसतं, केलंच नसतं कुणी. पुन्हा धर्मासाठी स्नेहाचं बलिदान देणारे कित्येक लोक या इतिहासामध्ये, जगाच्या इतिहासात सज्जन हो. आपल्या धर्मासाठी, धर्माचं रक्षण करण्यासाठी प्राणाचं बलिदान देणाऱ्या लोकांची यादी जर आपल्या देशामधली काढली तर कित्येक लोक सज्जन हो जे केवळ केवळ आणि केवळ धर्मासाठी जगलेत. त्यातलं एक थोरलं उदाहरण आपल्या सगळ्यांना माहिती आहे, अत्यंत सुंदर आणि अत्यंत गोड, माझ्या तरुणांना प्रेरणा घेण्यासारखं ते उदाहरण आहे सज्जन हो. आणि ते उदाहरण आहे छत्रपती शंभूराजाचं. ज्या वेळेला सज्जन हो छत्रपती शंभूराजांना गाठल्या गेलं, यवनांनी घेरा घालून गाठल्या गेलं, त्या वेळेला छत्रपती शंभूराजाला बादशहाच्या समोर आणून उभं करण्यात आलं. आणि जेव्हा बादशहाच्या समोर आणून उभं केलं तेव्हा त्या बादशहानं पाहिलं, तळपायाची आग मस्तकाला गेली होती. बादशाह ताडकन उठला सज्जन आपल्या तख्तावरून आणि शंभूराजाच्या समोर येऊन उभा राहिला. अरे ये वही सांबा है जिसने हमारे नाक में दम करके रखा था, आज नहीं छोड़ेंगे इस सांबा को. यवनाला आदेश दिला, यवनाला सांगितलं लाल तापलेल्या सळया तुम्ही घेऊन या. यवनानं सज्जन हो लाल तापलेल्या सळया आणल्या आणि सळया आणून यवनाला बादशाहने आदेश दिला, नोच डालो इस आंखों को, फोड डालो आंखों को. यवनानं आपल्या हातामध्ये त्या सळया घेतल्या सज्जन हो, आणि यवन माझ्या शंभू राजाच्या डोळ्यामध्ये त्या सळया घातल्यासाठी निघालाय. डोळ्याच्या समोर जाऊन उभा राहिला शंभू राजाच्या. आता डोळ्यात त्या सळया घालणार, डोळ्याकडे पाहिलं तर त्या डोळ्यामध्ये हिंदुत्वाचं प्रखर तेज ओसंडून वाहत होतं सज्जन हो. त्या यवनाच्या मुखातून शब्द निघाले, बादशाह नहीं बादशाह, बादशाह ये आंखें जलाने की आंखें नहीं है, बादशाह ये आंखें तो जताने की आंखें है, इसको संभल कर रखना चाहिए बादशाह.
पाठीवर एक आसुडाचा फटका बसला त्या यवनाच्या, नाविलाज झाला. सज्जन हो, त्यानं माझ्या शंभूराजाच्या डोळ्यामध्ये त्या लाल तापलेल्या सळया घातल्या. विचार करा सज्जन हो, काय अवस्था झाली असेल त्यावेळेस. एवढ्यावर ते नराधम नाही थांबले, अंगावरती उकळतं पाणी टाकून अंगावरची साल सोलल्या गेली. अरे जसं एखाद्या पर्वतावरून गेरूच्या धारा ओसंडून व्हाव्यात तसं अंगावरून रक्ताच्या सगळ्या धारा वाहत होत्या. हाडामासाचा देह रक्ताने संपूर्ण लाल लाल झाला होता. सगळीकडे रक्त रक्त आणि रक्त सगळं सांडलेलं होतं. आणि अशा परिस्थितीमध्ये त्या बादशहानं विचारावं शंभू राजाला, संभा, अरे बोल सांबा, इस्लाम कबूल है? माझ्या शंभू राजानं म्हणावं, अरे बादशाह, जगेल तर हिंदू म्हणून, मरेल तर हिंदू म्हणूनच. जोपर्यंत रक्ताचा शेवटचा थेंब आहे, जोपर्यंत शेवटचा श्वास शरीरात आहे, तोपर्यंत हिंदू म्हणून जगेल. दिला प्राण सज्जन हो, प्राणाचं बलिदान दिलं माझ्या शंभूराजानं धर्माचं रक्षण करण्यासाठी. नाही बदलला धर्म, मरण्यासाठी तयार झाले सज्जन हो. माझ्या या क्रांतिकारकांनी, कार्य क्रांतिकारकांचं नाव आजही अजर अमर आहे सज्जन हो. म्हणून जी माणसं धर्मासाठी जगतात, तुकोबाराय म्हणतात, आम्हा संतांना दुसरं काही काम नाही, आम्ही या जगामध्ये फक्त याच्या जरा सगळ्यांनी चादरीतून रगेतून हात जरा बाहेर काढा आणि जोरात टाळ्या वाजवा, जोरात. त्याचं कारण सांगतो, तुम्ही लय गारठून गेले, सगळेच लय गारठून गेले तुम्ही. टाळी जेवढी जोरात वाजवताना एका करा हात खाली. करणे काम बीज वाढवावे नाम. तुकोबाराय म्हणतात त्या धर्मासाठी सदैव दिवस रात्र, हो दिवस रात्र त्या धर्मासाठी जाग राहणं हेच आमचं काम आहे. स्वतः जाग राहायचं आणि दुसऱ्याला जागवायचं. जगजोगी जगजोगी जाग जाग बोल.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. अखंड हरिणाम सप्ताह, मौजे जवळा खुर्द, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद. दिनांक पंधरा डिसेंबर ते बावीस डिसेंबर दोन हजार वीस. श्री तुलसी रामायण कथा तसेच अखंड हरिणाम सप्ताह. विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी, मौजे जवळा खुर्द, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.